बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्ह्यानं आतापर्यंत अनेक महाराष्ट्राला, देशाला खेळाडू दिलेत. वेगवेगळ्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या मातीतला माणूस हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नाव गाजवताना नक्कीच पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर याच बीड जिल्ह्यामधील कुस्तीच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी याच बीड जिल्ह्यानं देशाला दिले. आज त्या धर्तीवर बीड जिल्हा हा खऱ्या अर्थानं पाहायला गेला तर अनेक बीड जिल्ह्यामध्ये कलाकार आहेत. प्रत्येक गोष्ट चांगल्या बाबतीत करायचं म्हटलं तर बीड जिल्ह्यातला एक ना एक तरुण नक्कीच महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यात आपलं नाव गाजवताना पाहायला मिळतोय. आता खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पैलवान, जी काही पैलवानची संख्या आहे ती खूप मोठी आहे. पार्श्वभूमी पण तशीच आहे. बीड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ असणारं काही क्रीडांगण आहे. या क्रीडांगणामध्ये उद्या होत असलेल्या महाराष्ट्र केसरी निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी ठेवण्यात आली. त्याच अनुषंगाने आपण जे काही बीड जिल्ह्यातले, शहरातले पैलवान आहेत त्यांनी आयोजन केलं आहे. काय आयोजन केलं आहे, कशासाठी केलं आहे आणि याची पूर्ण पार्श्वभूमी काय आहे आपण नक्की जाणून घेऊया. आपल्यासोबत काही पैलवान आहेत, नामांकित पैलवान आहेत, काही पंच आहेत आणि काही तरुण वर्गसुद्धा आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ते पैलवानांच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचं नाव रोशन करताना नक्कीच पाहायला मिळतील. भाऊ, गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्हा हा पैलवान म्हणून ओळखला जातोय, त्याची ओळखसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही पंच आहात, काय वाटतंय बीड जिल्ह्यामध्ये पैलवानच्या माध्यमातून?
आपल्या बीड तालुक्यात कुस्तीचे थोडं कमी प्रमाण होत आहे, त्याच्यामुळे आम्ही चालू बीड शहरामध्ये, तालुक्यामध्ये कुस्ती आपली चालू राहावं म्हणून हे नियोजन आम्ही करत राहतो.
साधारणतः किती पैलवान असतील बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत?
बरेच पैलवान आहेत मोठे चांगले तालुक्यात 400-500.
नक्कीच पाहायला गेलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये पैलवान तर आहेत, मात्र नामांकित पैलवान म्हणून अनेकांची ओळखसुद्धा आहे आणि त्यांनी राज्याला, देशाला काही पदकंसुद्धा मिळवून दिलेत आणि त्यांचा विकाससुद्धा झालेला पाहायला मिळतोय. काही DYSP पदापर्यंत कुस्तीच्या माध्यमातून याच बीड जिल्ह्यानं पैलवान दिलेले सुद्धा पाहायला मिळाले. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर भाऊ, काय उद्देश आहे? उद्या तुमची या ठिकाणी स्पर्धा होती, निवड चाचणी होती महाराष्ट्र केसरी म्हणून, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचं आभार मानतो की तुम्ही जे आज या ठिकाणी आमचा कार्यक्रम पाहून या ठिकाणी मुलाखतीसाठी आलात की पैलवानाला कुठंतरी प्रेरणा मिळाली पाहिजे. या अगोदर जिल्हा निवड चाचणी ही ग्रामीण भागामध्ये घेतली होती आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस घेतली की बाबा जे पैलवान असतील किंवा आणखी नवीन जे मुलं असतात वयात येणारे, तर त्यांना ही प्रेरणा मिळाली पाहिजे, नवीन पैलवान तयार झाले पाहिजे, त्याकरिता ग्रामीण भागात घेतली. त्यानंतर आता बीड जिल्ह्याच्या ठिकाणी याच्यासाठी घेतली की येणारे पैलवान जे असतील की त्यांना येण्याचं ठिकाण हे मध्यवर्ती ठिकाण आहे, येणाऱ्याची सोय व्हावी आणि आणखी नवीन इथे जे लोक असतील पाहणाराला त्याच्यामधून प्रेरणा भेटून नवीन पैलवान तयार व्हावेत, याकरिता आम्ही या ठिकाणी हे कार्यक्रम ठेवलेला आहे.
उद्याची या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे?
उद्याच्याला सकाळी सर्वप्रथम आम्ही श्री आपल्या मारुतीच्या मंदिराला श्रीफळ फोडून महाराजाच्या मूर्तीला हार घालून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. आम्ही सर्वांनाच याच्यासाठी निमंत्रण दिलेलं.
साधारणतः किती पैलवान येतील आणि प्रेक्षक वर्ग सुद्धा किती असेल एकंदरीत काय पाहिलं गेलं तर?
1000-1,500 तर प्रेक्षक असतीलच, पण त्यापेक्षा जास्तही असतील. किमान एक 400-500 पैलवान इथं नक्की येतील.
या निवड स्पर्धेसाठी महाराष्ट्र केसरी होण्यासाठी या ठिकाणी कमीत कमी 400 ते 500 पैलवान सुद्धा येणार आहेत आणि प्रेक्षक वर्ग सुद्धा पाहण्यासाठी नक्कीच गर्दी करणार आहे. माझ्यासोबत बऱ्याच दिवसानं कुस्तीमध्ये फड गाजवणारे आणि पंच म्हणून सुद्धा उत्कृष्ट काम करणारे काही पैलवान आहेत. काय वाटतंय भाऊ तुम्हाला, जिल्ह्यामध्ये पैलवानांची संख्या पाहता एकंदरीत हा कार्यक्रम होतोय, काय वाटतंय मनामध्ये?
सध्या जर पाहिलं तर लाल मातीतला खेळ हा दुर्मिळ होत चाललेला आहे. पैलवानची संख्या घटत चाललेली आहे. ज्यावेळेस आम्ही मैदान खेळत होतो त्यावेळेस कुस्त्या यात्रेमध्ये खेळताना नंबर लागत नव्हता, पण आज मैदानात जर पाहायला गेलं तर यात्रेवर बोटावर एवढी पोरं उरलेली नाही आहेत. लाल मातीचा खेळ हा दुर्मिळ होत चाललेला आहे. ह्या खेळाला खरं पाहिलं तर राजाश्रयाची फार आवश्यकता आहे, परंतु बीड जिल्ह्यामध्ये कुस्ती ह्या खेळाला राजाश्रय दिसून येत नाही. तसंच शाहू महाराजांनी राजाश्रय देऊन कुस्ती जोपासली होती. ह्या बीड जिल्ह्याच्या मातीचा हा फार मोठा इतिहास आहे. या मातीमध्ये महाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि राष्ट्रकुलला सुवर्णपदक प्राप्त करणारे खेळाडू दिलेले आहेत. मी बीड जिल्ह्याची परंपरा खूप अतिशय विजयी आणि बरेच मल्ल सैन्यामध्ये, पोलीस दलामध्ये, विविध क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत. परंतु सध्या बीड जिल्ह्यामध्ये कुस्तीचं प्रमाण हे घटत चाललेलं आहे, कारण याला राजाश्रय हा खूप महागडा खेळ आहे. एक पैलवान सांभाळणं म्हणजे 10 माणसं सांभाळणं एवढा, कारण पैलवानचा खुराक खूप महाग आहे. दुधाचा 100 रुपये लिटर दूध झालेलं आहे. चांगल्या क्वालिटीचे बदाम 1,500 रुपये किलो झालेले आहे. तुपाचा भाव 800 ते 900 रुपये किलो झालेला आहे. एक पैलवाना साधारणतः एक खुराक द्यायच्यामध्ये 1000 रुपये खर्च एका पैलवानाला लागतो आणि सर्वसामान्य गरीब घरचे मुलं हा खर्च पेलू शकत नाहीत. त्यामुळं खुराकाअभावी चांगली उत्कृष्ट खेळाडू असताना सुद्धा पैलवान बनू शकत नाही, खंत आहे. याच्यासाठी बीड जिल्ह्यातील दानशूर व्यक्तीने आणि कारखानदार तसेच मोठे राजाश्रय जर मिळाला आणि यांनी जर काही मुलं दत्तक घेतली तर बीड जिल्ह्यातली मुलं नक्कीच ऑलिम्पिकला रिझल्ट देतील असं मला वाटतं.
नक्कीच पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं जे काही पैलवान आहेत त्यांचा जे काही खुराक आहे तो सर्वसामान्यांना पेलणारा नाही. मात्र त्याच परिस्थितीमध्ये, तशाच परिस्थितीमध्ये पैलवान आपली परिस्थिती मात करून या पैलवानीच्या माध्यमातून नक्कीच येणाऱ्या काळात जी काही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू असतील त्यांचं स्वप्न असेल ते पूर्ण करताना सुद्धा पाहायला मिळतात. मात्र त्यांना कुठंतरी राजकीय शासन प्रशासनाच्या स्तरावर एक पैलवान म्हणून त्यांना वेगळं दिलं पाहिजे आणि त्यांच्या खुराकाचा काही खर्च आहे ते शासन स्तरावर सुद्धा केला पाहिजे, अशी सुद्धा भावना या ठिकाणी पाहायला मिळते. भाऊ, गेल्या अनेक दिवसापासून पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये जातीपाती तर सुरू आहेच, मात्र खेळाडू म्हणून पाहिलं गेलं तर आजपर्यंत खेळाडूमध्ये जात आली नाही. एकंदरीत उद्या होत असलेल्या या स्पर्धेला सर्व जाती धर्माचे पैलवान येणार आहेत, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
आपण जसं म्हणालात की खेळामध्ये जातपात नसते, खेळच असे एक मैदान आहे ज्याच्यामध्ये आपण पाहिलं इतिहास आहे की कधीही या मैदानामध्ये जात आणि पात पाहिली गेली नाही आहे. आपण पाहिलं बीड जिल्ह्यामध्ये सईद चौसारखे पैलवान असतील किंवा राहुल आवारेसारखे पैलवान असतील, यांनी देशात आणि विदेशात सुद्धा आपल्या बीड जिल्ह्याचं नाव इतिहासामध्ये कोरलेलं आहे. आणि जातीचा विषय आता राजकारणामध्ये चालणार आहे, त्याच्याबद्दल आपण बोलू नये, त्यांचा फड वेगळा आहे, पण आज आपण कुस्तीच्या फडामध्ये आहोत. त्यामुळं आज जे या निवड चाचणीचे आयोजक आहेत, माझे मित्र आहेत जब्बार शेख, तर त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रचंड मेहनत या ठिकाणी घेतलेली आहे या निवड चाचणीसाठी. आणि मी जब्बार भाईला ज्यावेळेसपासून ओळखतो, त्यांची मुलीच्या माध्यमातून त्यांना कुस्तीची आवड झाली. तिचं नाव अल्फिया शेख आहे. अल्फिया शेखसुद्धा येणाऱ्या काळात मला वाटतं देशामध्ये आपलं नाव या ठिकाणी उंच करेल. आणि एक बाप आपल्या मुलीसाठी किती मेहनत घेतो ह्याचे एक जिवंत उदाहरण जब्बार भाई आहे. आणि आपण जर पाहिलं तर ही स्पर्धा मला वाटतं एक 25 वर्षाच्या नंतर किमान, कारण मला आठवतं संगम हॉलच्या तिथे एक निवड चाचणी झाली होती, त्यावेळेस आम्ही म्हणजे तेवढं कळत होतं, आज माझं वय 50 आहे, त्यावेळेस कळत होतं, तिथे गेलो होतो मी. तर त्याच्यानंतर बीड शहरामध्ये आता मला वाटतं पहिल्या वेळेस होत आहे. आणि सर्व या ठिकाणी जेवढे उभा राहिलेले आहेत आणि ज्यांनी याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे, जसं बांगर साहेब म्हणले, बांगर साहेब पोलीस दलात असताना सुद्धा कधी कधी ते मी आता म्हणजे टीव्हीवर सुद्धा त्यांची बातमी होती की वर्दी काढून त्यांनी त्या ठिकाणी कुस्ती केली. म्हणजे एवढा जीव या खेळामध्ये आहे. आणि जसं यांनी सगळ्यांनी सांगितलं की याला राजश्रय मिळाला पाहिजे. आमच्याकडं राजे महाराजे खूप आहेत, पण वेगळ्या पद्धतीचे पैलवान पाळतात, त्यांनी ह्या पद्धतीचे चांगले पैलवान पाळले पाहिजे, जेणेकरून आपल्या बीड जिल्ह्याचं नाव होईल, आपल्या जगामध्ये आपल्या बीडचं नाव होईल. आणि खेळच अशी एक गोष्ट आहे ज्याच्यामध्ये प्रेम आणखीन वृद्धिंगत होतं आणि याच्यामधूनच आपण एकत्रित येऊ शकतो आणि या जातीपातीच्या भिंती आपण पाडू शकतो.
नक्कीच खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर बीड जिल्हा हा सर्व खेळाडूच्या माध्यमातून एकत्रित येत जातीपातीला न मानता पैलवान हा खेळ मर्दानगी खेळ आहे आणि तो पाहण्यासाठी बीडकरांनी सुद्धा उद्या सकाळी या मैदानावर यायला पाहिजे, जेणेकरून काय खेळ असतो, कशा पद्धतीचा खेळ असतो आणि कसं नियोजन असतं हे पाहायचं असेल तर तुम्हाला सुद्धा याच ठिकाणी यावं लागेल, तेही उद्या सकाळी 10 वाजता. तर पुन्हा भेटू आपण सकाळी 10 वाजता याच मैदानावर.
उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड येथे युवक दिन व मासाहेब जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून अभ्यासक मित्रांसाठी खास रिव्हिजन बॅच सुरू होत आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान विषयाचे संपूर्ण रिव्हिजन यामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शनकडून होणार आहे. 2025मध्ये शासकीय सेवेत जाण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही बॅच सर्वांनी करावी. स्थळ उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था, SP ऑफिससमोर, बीड. संपर्क 7020771919.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.